जलजीवन अभियान महिला सक्षमीकरणाला, विशेषतः ग्रामीण भागातल्या महिला सक्षमीकरणाला चालना देत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. दारी स्वच्छ पाणी उपलब्ध झाल्यामुळे महिला आता कौशल्य विकास आणि आत्मनिर्भरतेकडे लक्ष पुरवू शकतात, अशा शब्दात त्यांनी या अभियानाचं कौतुक केलं आहे. वर्ष 2024 अखेरपर्यंत ग्रामीण भागातल्या प्रत्येक घराला नळानं सुरक्षित आणि पुरेसं पेयजल उपलब्ध करून देण्याचं जलजीवन अभियानाचं उद्दिष्ट आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी आज डेहराडून इथे जागतिक आयुर्वेद परिषदेचं उद्घाटन केलं. आयुर्वेदाच्या क्षेत्रात ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी आणि सहयोग वाढवण्यासाठी ही परिषद महत्त्वाची ठरणार आहे, असं मत धामी यांनी यावेळी व्यक्त केलं. आयुर्वेदाशी संबंधित कार्यपद्धतींमध्ये संशोधन, विकास आणि नवीन शोध लावण्यासाठी.